Hello, welcome to my channel me ani aai. तर या लोकांनी बघा किती मोठा विश्वासघात केलेला आहे, जेणेकरून ज्या लोकांचं चॅनल यांनी स्ट्राईक मारलं, ज्या लोकांच्या चॅनलला यांनी स्ट्राईक मारलं त्या लेडीचं अशा गोष्टीमध्ये काहीही दुजाभाव नसतो. ती कधीही कोणालाही कुठल्याही पद्धतीने घाणेरड्या पद्धतीने किंवा कुठल्याही चुकीच्या भाषेचा उपयोग करून ती लेडी कधीही पण कोणाला रोस्ट रिॲक्शन करत नाही. ती फार चांगल्या शब्दामध्ये आणि चांगल्या भाषेचा वापर करूनच ती करते. तरी हे नीच आणि नालायक लोक यांच्या आयडिया मोठ्या झाल्या, भांडकुदळ लोक, क्रिंज लोक, या लोकांनी त्या मी नाशिककर या ताईच्या चॅनलला स्ट्राईक मारून यांनी त्यांचं चॅनल उडवलं. काय मिळालं गं तुम्हाला हे सगळं करून? काय मिळालं? तुम्ही काय करोडपती होणार होते का? तुम्हाला कळते गीते का? तुमच्या परिस्थितीला याच लोकांनी सपोर्ट केलेला आहे. जर आम्ही सगळ्यांनी मिळून जर तुझं चॅनलला रोस्ट आणि रिॲक्शन नसतं दिलं तर तुझा चॅनल पुढे गेला असता का हे सांग फक्त तू. आणि काय म्हणून त्या बाईला तू त्रास दिला गं? तुझ्या कोणत्या देण्या घेण्यात होती गं ती? तुम्ही इतक्या हुशार झाल्या, इतक्या शिकून सवरून हुशार बनून गेल्या की चांगल्या व्यक्तीला तुम्ही लोक आता हे करून राहिले, त्रास देऊन राहिले. नीचतेची हद राहते एक. मी आजपर्यंत कधी कुणाला शिव्या दिल्या नाही, पण आज अशी वेळ आलेली आहे की मला शिव्या द्याव्या लागत आहे. त्याचं कारणही तेवढंच आहे. चॅनल चालवणं काही फुकटाचं काम नाही होत. त्याला त्या दिदीने दोन दोन तीन तीन वर्ष लागले त्या दिदीला हे सगळं चॅनल उभं करायला. खूप मेहनत घ्यावी लागते, वेळोवेळी चॅनलवर अपडेट द्यावी लागते, वेळोवेळी चॅनलवर व्हिडिओ टाकावं लागते. किती नीच आहे का तुम्ही लोक, किती नीच आहे, किती खालच्या पातळीला चालले. घरात भांडता भांडता नवरा बायकोचे तुम्ही साऱ्या गावाचा धिंगाणा दाखवता दाखवता आज त्या दिदीच्या मागे लागले. काय खाल्लं होतं का तुमचं? काय मागितलं होतं तिने? सडक्या व्हा, तुम्हाला कळते तरी का की एखाद्याला त्रास देणं किती चुकीचं आहे? तुम्हाला तिने असं कधी शाब्दिक त्रास दिलेला नव्हता. जे तुमच्या व्हिडिओमध्ये दिसायचं त्याच्यावरच ती रोस्ट करायची, रिॲक्शन द्यायची. चुकीच्या पद्धतीनं कधीही त्या बाईने रिॲक्शन दिलेलं नाही. आज त्यांच्या संपर्कामध्ये मी सुद्धा आहे. जवळजवळ माझ्या व्हिडिओला, माझ्या म्हणजे चॅनलला एक वर्ष पूर्ण कंप्लीट झालेलं आहे चौदा तारखेला. आणि सुरुवातीपासून मी या लोकांच्या सगळ्या रिॲक्शनवाल्यांच्या सगळ्या सानिध्यात आहे. मान्य आहे की कधी त्यांचं काही एक दोन शब्द बोलताना चुकत असेल, पण एवढ्या गांभीर्याने तुम्ही घेतलं आणि तुम्ही त्यांचं एवढं मोठं नुकसान केलं. कळते बीता आहे का तुम्हाला अडाण्या बाया? कळतं का तुम्हाला एखादा चॅनल उभा करायला किती मेहनत घ्यावी लागते म्हणून? नीच प्रवृत्तीचे आहे तुम्ही, थर्ड क्लास लोक. तुम्ही आपल्यासारखं समजता का गं सगळ्यांना?
तुमच्यावर रोज व्हिडिओ येईल, रोज रोज व्हिडिओ येईल, रोज व्हिडिओ येईल. त्याचं कारण तेवढंच भारी आहे. तुम्हाला काय वाटते आहे? तुम्ही एक चॅनल उडवलं तर त्या चुपचाप राहणार किंवा बाकीचे लोक चुपचाप राहतील? तुमचा पण बदला एक दिवस घेतला जाईल. सडके लोक आपल्या घरातला बाजार दाखवता दाखवता लोकांच्या कॉलरवर हात लावायला चालले. नीच. किती हुशारकी तुम्ही दाखवून दिली, किती हुशारकी दाखवून दिली. तुमचं थोडं झाडं जर यूजही केलं असेल तर काय तुम्हाला तुम्ही बोलू शकत नव्हत्या? तुम्हाला तोंड नव्हतं बोलायला? तुम्हीच तुमचं घराणं किती दाखवता का, किती नागळे होतात ग तुम्ही लोक, किती नागळे होतात तुम्ही लोक. तरी पण ते बिचारी तेवढी बोलत नाही, तरी पण त्या पोरी सगळे शिकले सवरलेले आहे, वेल एज्युकेटेड लोक आहेत, त्या तुम्हाला कुठल्याही घाण भाषेचा वापर करून बोलत नाही. तुमची तर नीचता इतकी आहे का, तुम्ही डोळ्या जेवणसुद्धा करायला लागले असते. तुम्हाला पोरं नाही झाल्यासारखे तुम्ही वागले आहे. डिलेवरीचंसुद्धा तुम्ही नाटक केलेलं आहे. इवन तुम्ही गरोदरपणाचं तर इतक्या शेवटपर्यंत नाटक केलेलं आहे की बापरे, त्याची तर काही हद नाही झाली. तरी पण त्या पोरींनी कधी तुम्हाला अशा भानगडीमध्ये रोस्ट नाही केलं. नाही पटत होतं आम्हाला बघायचं तर नाही बघत होतो आम्ही तुमचे चॅनल. आज त्या पोरींना इतकं त्रास द्यायला उठले तुम्ही, सडक्या वृत्तीचे लोक, दलिंदर. चांगलं म्हणता म्हणता पब्लिकला शिव्या देता देता तुम्ही तर रोस्टिंग आणि रिॲक्शनवाल्यांचे चॅनल उडवायला लागलेले आहे. मान्य आहे तुम्ही शिकलेल्या नाही, पण शिकलेल्या लोकांपेक्षाही तुम्ही भारी आहे, हे आमच्या लक्षात आधीच आलेलं होतं. पण आम्ही विचार करतोय की चला जाऊ द्या, चला जाऊ द्या, होतेच आहे, होतेच आहे, होतेच आहे. चॅनल उडवतपर्यंत तुमची डेअरिंग झाली, खूप डेअरिंगबाज निघाला तुम्ही. तर आपल्या घराचा पसारा करता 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 लोकांच्या कॉलरवर हात घालायला तुम्ही कमी नाही करून राहिले. कुठली दुश्मनी आहे का ही अशी? आम्ही सगळ्यांनी जर मिळून विचार केला तर तुमचाही कुठपर्यंत मार्ग निघणार आहे, हाही तर विचार करा तुम्ही. नाही त्या व्यक्तीला त्रास देणं, नाही त्या व्यक्तीला त्रास देणं. सुशिक्षित लोक आपल्या भाषेचा वापर आपल्या नियमात असल्याशिवाय बोलत नाही दुसऱ्यांशी त्या, किंवा त्यांच्या त्या भाषेचा वापर चुकीच्या पद्धतीने करत नाही ते लोक. आणि तुम्ही या थराचे जाणारे लोक आहे. दाखवून दिली तुम्ही तुमची लायकी की तुम्ही कुठल्या लायकीत बसता म्हणून. आहे मात्र खेड्याच्या तुम्ही, पण खूप हुशार आहे तुम्ही, अतिशहाणे आहे तुम्ही. म्हणून तुम्हाला दुःखी जीवन जगावं लागत होतं हे एवढं. प्रामाणिकता तुमच्यामध्ये आहेच नाही. तुम्ही याच्या आधी पब्लिकला पण शिव्या दिलेल्या आहे. खरं म्हणजे पब्लिकला हाणायला पाहिजे म्हणते, का बरं तर ते क्रीन्स पाहतात म्हणते, ते त्यांना ते आवडते म्हणते. ते झालं, आता तुम्ही नाशिककर ताईला त्रास देणं चालू केलं, त्यांचा चॅनल उडवला. तुम्हाला काही वाटते की नाही वाटत? आम्ही नाशिककर ताईच्या सोबत आहोत हे लक्षात ठेव. काही झालं तरी आम्ही त्यांच्यासोबत आहे.
तुमचा मान मर्यादा आम्ही काढून घेऊ आता, जे काही उरले सुरलेलं असेल ते. म्हणून गावामध्ये तुम्हाला कोणी हुंगत नाही. आणि नेहमी ते मी तिला जेव्हाही रोस्ट रिॲक्शन देताना पाहिलेलं आहे त्या नाशिककर ताईला, तेव्हा पण पाहिलेलं नम्रतेनेच तिने घेतलेलं आहे, नम्रतेने हसूनच बोललेली आहे ती. तिने कधी मनावर घेऊन असा प्रकार कधी घडवलेला नाही आहे. काय हुशारकी दाखवून राहिला गं तुम्ही? तुमच्यासारख्या निर्लज्ज लोकं नाही आहेत ना, तुमच्यासारखं घाण घाण भाषा बोलणारे लोकं नाही आहे ना, तुमच्यासारख्या अर्भट शिव्या देणारे लोकं नाही आहे ना, तुमच्या बरोबरीनं वागणारे लोकं नाही आहे ना आम्ही. म्हणून तुम्ही आम्हाला त्रास द्यायला निघाले आहे. तुम्ही चांगल्या लोकांची तुमची इच्छा नाही आहे चांगल्या लोकांच्या संगतीत राहायची किंवा चांगल्या लोकांचे अनुकरण करायची. निस्तेची हद झाली आहे तुमची. तुमच्या घरातले रोजचे भांडणं आहे, हे पळत सुटून राहिले तुम्ही, गावोगावी गावोगावी पळून राहिले तुम्ही. काय तुम्ही लोकांना दाखवणं चाहता गं? आज तुमचे चॅनल मोठाले झाले, तुम्ही लहान चॅनलवाल्याला प्रेशर टाकणार का की तुम्ही स्ट्राईक मारून त्यांचं तुमचं मत काय होतं? स्ट्राईक मारून चॅनल उडवल्याने झालं का तुमचं मनातलं शांती झाली तुमच्या डोक्याला? किती हद पार करणार गं तुम्ही लोकं? त्यांनी कधी शिव्या दिल्या तुम्हाला? त्यांनी कधी काही बोलले तुम्हाला? जे काही तुमच्या व्हिडिओमध्ये दिसायचं त्याच्यावरच ते रिॲक्शन द्यायचे ना. कधी घाण भाषेचा वापर केला त्यांच्या तोंडून ऐकली कधी घाण भाषा? किती हद आहे गं तुमची. स्वतःला तुम्ही किती शहाण्या समजून राहिलेले आहे. आपल्या घरातला पसारा दाखवायचा आणि लोकांना वाईट ठरवायचं. अगे किती मेहनत करावी लागते माहिती आहे का? मत नसलं, मन नसलं, इच्छा नसली तरी व्हिडिओ टाकावं लागते. आज मी माझ्या पोराचं अभ्यासही घेते, व्हिडिओ पण टाकते. माझा वॉच टाईम पण कमी झालेला. तुमच्यासारखं आमच्याजवळ असे फालतू कंटेंट नाही राहत ना. आम्हाला विचारपूर्वकच बोलावं लागते, विचारपूर्वकच टाकावं लागते. लय भारी डेअरिंग झाली तुमची तर. समजूनच घ्यायचं आता तर तुम्हाला. तुमची वेळ येणार नाही आहे का? निर्लज्ज लोक. काही नाही आहे यांना, काही नाही आहे. लोकांच्या जीवाचं काही पडलं नाही. फक्त सारा गाव मरो ना आमचं पोट भरो, अशातले हे लोक आहे निर्लज्ज सदासुखी. काय तर स्वतःचा धिंगाणा स्वतः घातलेला आहे. स्वतः पळत सुटता सुटता या गावाला राहतील, त्या गावाला राहतील, याला पाठवतील, त्याला पाठवतील, याच्या नावाची बदनामी, त्याच्या नावाची बदनामी, यांचं चाल चालू असते सतत. पुन्हा आठ पंधरा दिवस झाले का घरी येऊन जाते, छाप मांडून देते. तशातल्या पळक्या बायका तर नाही आहे ना ह्या. आम्ही लोक पळक्या तर नाही आहे ना, एकाच जागेवर स्थिर राहतो ना कमीत कमी. काय म्हटलं होतं का तुला त्यांनी? जर तुझं थोडंफार वापरूनही घेतलं असेल तर काय स्ट्राईक मारायची गोष्ट होती का? तू एवढे म्हणू शकत होती तो व्हिडिओ डिलीट करा. आधी तर तुम्ही खरं म्हटलं तर तुम्ही आधी समजवता घ्यायला पाहिजे होता की तो व्हिडिओ डिलीट करा, कारण त्याच्यामध्ये माझी काही छोटी मोठी क्लिप वापरली आहे म्हणून.
नाही तेव्हा तर तुम्ही असे खूप कॉल करता गं एकामेकाला, नाही तेव्हा तर तुम्ही एकामेकाला समजून घेता गं. तुमच्या तिकडे तिकडेच भाषा ते चालते भांडणाची. मग तुम्ही त्या ताईला सांगू सांगू शकत नव्हते का की तुम्ही त्यांच्या नावाने एक व्हिडिओ टाकू शकत नव्हते का? किती स्वार्थी आहे का तुम्ही लोक, किती स्वार्थी आहे, अतिस्वार्थी आहे तुम्ही. आम्ही म्हणतो खेड्याच्या बाया, खेड्याच्या बाया, खेड्याच्या बाया, गरीब आहे, गरीब आहे, गरीब आहे. तुम्ही गरीब काय आहे? तुम्ही टाळू व्हायचे तर लोणी खाणारे दिसून राहिलेले आहे. आम्ही उभं करू त्यांचं चॅनल, आम्ही उभं करू. जेवढंही आमच्याच्याने प्रयत्न होते तेवढे आम्ही नक्की प्रयत्न करू त्यांचं चॅनल उभं करायला, ठीक आहे. आणि मग तुमची खैर करू आम्ही, जे करायचं आहे ते. तुम्हाला काय वाटते आहे? तुम्ही हुशारकीपणा दाखवून दिली म्हणजे खूप झालं का गं? शिकल्या सवरल्या लोकाला तुम्ही मागे पाडणारे लोक आहे, समजलं ना? तुम्ही अडाणी आहे, पण अडाणीपेक्षा तुम्ही आमच्यासारख्या शिकल्या सवरल्या लोकांनासुद्धा मागे पाडणारे लोक आहे तुम्ही. इतके हुशार, इतके क्रिंज आहे तुम्ही की ज्याची काही हद नाही आहे. आता अति झालं तुमचं, आता याचे परिणाम तुम्हालाही भोगावं लागणार आहे, हे लक्षात असू द्या आता. चला तर मंडळी, धन्यवाद. बोलण्यात जर चूक झाली असेल तर मला माफ करण्यात यावी. या लोकांनी नाशिककर ताईचं चॅनल डिली स्ट्राईक मारलं आणि ते चॅनल उडलं. आता ह्या लोकांना त्याच पद्धतीने समजवल्या जाईल ज्या पद्धतीने हे लोकं समजतात. तर चला, धन्यवाद.